बी.डी.ओ.च्या उपस्थितीत माळवाडी ग्रामपंचायतीचा 5% दिव्यांग निधी खर्चाला मुहूर्त. माळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील दिव्यांग बांधवांचा 5% दिव्यांगांचा हक्काचा राखीव निधी कित्येक वर्ष खर्च होत नव्हता. वारंवार प्रहार दिव्यांग संघटना माळवाडी व पलूस तालुका प्रहारच्या पदाधिकारी यांनी पलूस तालुका गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली असता थेट शासकीय सुट्टीचा दिवस असताना माळवाडी ग्रामपंचायत कार्यालयात स्वतः जाऊन रखडलेला निधी माळवाडी दिव्यांग बांधवांना देण्यासाठी उपस्थित राहावे लागले. ग्रामसेवकाची अरेरावी गटविकास अधिकारी यांनी हाणून पाडत सर्व दिव्यांग बांधवांच्या बँक खात्यावरील वर्ग रक्कम देण्याचे आदेश देतात एकच आनंद दिव्यांग बांधवांमध्ये पसरला. यावेळी उपस्थित माळवाडी ग्रामपंचायत कार्यालयात प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन महाराष्ट्र राज्य संघटनेचे जिल्हा सचिव संजय कदम, पलूस तालुका अध्यक्ष सूर्यकांत सुतार, माळवाडी शाखा अध्यक्ष राजू सुतार, शाखा उपाध्यक्ष अनिल डिस्कळकर, शाखा सचिव नामदेव क्षीरसागर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.